की कोंबडीला दोन पाय का आहे हो?
कोंबडीला दोन पाय का?
आणि ऑलिव्ह ऑइल तुझ्या पोटात जाईल काय ऑलिव्ह ऑइल घेऊन असं उभे राहून काही होत नाहीये.
शकेल. comments वरनं शिकून आम्ही आज रेसिपी बनवणार आहोत.
वाव, काय खुशबू येते मम्मा.
दहा मिनिटामध्ये रेडी झालेली आहे Chicken tandoori. नव्हता केलास एकदम डल.
असं खाण्यामध्येच बिझी आहे.
दोन पायाची मुर्गी. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी युट्यूब चॅनल Uran Karanjekar वरती.
फर्स्ट तू तेच कर, बाकी हे सगळं ऑर्डर बिर्डरचं काही करू नको. Uran Karanjekar वरती,
तेच कर म्हणजे काय?
Uran Karanjekar वरती अजून पण खूप काम असते, ते पण करायचं असते.
हा, एवढ्या
फक्त Uran Karanjekar वरती सगळं.
जेव्हापासून आपण ऑफर सुरू केलाय म्हणजे हर एक कॉम्बो पॅकवरती शंभर रुपये वाचतात तुम्हाला आणि फ्री डिलिव्हरी पण मिळते. तेव्हापासून आपल्याला ऑर्डर भरपूर येतात. Prawns pickle masala, prawns pickle masala.
हम्म
म्हणूनच उमा मॅडम सकाळपासून त्याच्यामध्येच बिझी आहे.
अरे नाही, खूप सारे ना विफास्ट असतात.
हां
आपल्याला ये तर जाते, ये तर संध्याकाळी तू घेऊन जाते, त्याच्या बदले खूप सारे विफास्ट आपण बुक करतात.
हां
ते पोचले की नाही बरोबर, त्यांना लोकेशन भेटलं की नाही, त्यांचे पेमेंट केलं की नाही, ते ट्रॅक करायला थोडासा प्रॉब्लेम होते.
हां हां
कारण आपण Navi Mumbai पर्यंत सर्वकडे विफास्ट करतात, ते बरं पडते.
हां ते हां म्हणूनच तर मी एअर फ्रायर आणलाय ना, तुला सुट्टी देईन किचनमधनं.
एअर फ्रायर जाऊन कोरिअर करणार काय?
कुरिअर नाही करणार, पण तुझं काम तर कमी करणार ना.
हा ते आहे, तुम्ही चांगल्या गोष्टी घेतल्या.
जे जेवण तू गॅसवरती गरमीमध्ये बनवायचीस ते आता तू एअर फ्रायरमध्ये बनवणार.
हा येस येस, गरमीचं बोललं तर खूप गरमी आहे, खूप गरमी म्हणजे हा पाऊस पडते पण ते असं पडते ना,
हां, काय पाऊस कुठं गेला? हो, ढग ढग कुठं हो तुम्ही? पडताय की नाही?
ते अर्धवटच पडते तुझ्या तुझ्यासारखं.
खूप कमी पडतंय. नाहीतर या नाहीतर या टायमाला असा पाऊस पडतोय की आला कालोखच कालोख असते.
हा
हां, पण आज नुसता उजेडच उजेड आहे. तर झाली पॅकिंग?
अर्धवट. हो पॅकिंग झाली, म्हणजे जे आपल्या कोरिअरमध्ये जातात ते पॅकिंग झाली. We fast आता चार पाच आहे जे पोहोचणार आहे, त्यांची ट्रॅकिंग चालू आहे.
हां,
आणि तू काय करते आज
मी काय करते आज? आज मी काहीतरी Chicken tandoori टाईप काहीतरी रेसिपी दाखवणार आहे.
स्वतः ना?
हां, आणि अनायाला काहीतरी फ्रेंच फ्राईज बनवणार आहे.
हम्म, तिला तर मी मदत करेन, पण तुला मी नाही मदत करणार.
ओके. हां, मला तुझी गरज पण नाही आता.
तुला माहिती तरी आहे तंदूरमध्ये काय टाकतात?
आ,
हा की Chicken असं घेऊन येईल, तुला सांगेल मला असं असं टाका. हा तुला फक्त एअर फ्रायर यूज करायला येते, पण मसाला येते तुला? आता सांगू नको युट्यूब उघडलं की सर्व दिसते, तसं नसते.
मसाला नाही येत. शंभर किलो बनवते मी महिन्याला मसाला, आणि बोलते मसाला येते तुला.
अच्छा मग फक्त शंभर किलोचा मसाला टाक आणि कर तू.
चल
हा बघू.
आता मी जाते, धडपडलो. आता मी जाते, हे सर्व कुरिअर करून येते, नंतर मग तुला भेटते आणि तंदुरी Chicken घेऊन येते.
हा रेड.
ओके. ही बघा मेकअप वगैरे करून आली, व्हिडिओ स्टार्ट करते बोललो तर.
हा म्हणजे तू बनवून देणार आज मला.
<laughs> उठायला उठता पण नाही आहे तिला.
भेट येते.
चला तर उमा मॅडमनी जे काय आपल्याला काम दिलं होतं कुरिअर करण्याचं ते करून आलेलो आहे आणि सोबत चिकन पण घेऊन आलेलो आहे. आणि मॅडमनी मस्त केलंच ना साफसफाई, हां, आणि सर्व इंग्रेडियंट्स पण रेडी केलेले आहे.
येस येस
आणि हे सर्व रेडी करताना मध्येच तिने टचअप पण केलेला आहे, मेकअपला बिलकुल उतरून नाही दिलेला आहे.
तसंच आहे बाबा, कोण येतात टचअप करायला? नॅचरल ब्युटी पण त्याला स्ट्राईक मारते ना, म्हणून
कधीपासून अर्धा तास झाला थांबलोय मी. उमा ये रेडी कर रेडी कर, तर आत्ता आले बघा रेडी होऊन.
जाऊ दे. हम्म, बोल तू.
कुठे जाऊ दे,
तुला ब्युटी नाही आहे तर काय दुसऱ्यांच्या ब्युटीला ऍटलीस्ट एनकरेज तरी करत जा.
ब्युटी नाही, I am smart.
हा, you are not beauty also, not smart also, काहीच नाहीये.
तर अनाया नाही आपल्यासोबत. आपण म्हटलं होतं की तुम्हाला फ्रेंच फ्राईज पण दाखवूया, पण ती आज खेळायला गेली. पण मागच्या टायमाला जेव्हा त्यांनी स्केच दाखवले होते तर भरपूर साऱ्या मंडळींनी अनायाला टेन ऑफ टॉप टेन दिलेत आणि भरपूर जणांनी ॲप्रिशिएट केला आहे तिचा आर्ट आणि एलिमेंटरीला ए ग्रेड मिळणार अशी पण एका ताईने कमेंट केलेली आहे.
हा बरोबर, माझा गुण भेटलेला आहे. हा हा
हां, तू तुझं गुण <laughs> ग ला घ बोल, तू ग ला घ बोलतेस, माझं गुण भेटलेलं आहे.
हसते का तो?
हां, पण जे काही आहे छान आपण त्यांना सांगितलं होतं कमेंट करायला, सर्वांनी अगदी मनापासून केलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओच्या सुरुवातीला तुने काहीतरी सांगितलं होतं की मी स्वतः करणार, तुझी गरज नाहीये, आणि मला सगळं रेडी करायला का सांगितलं? फक्त ये घेऊन असं उभे राहून काही होत नाहीये. मी आता उभी राहते आणि तू कर.
हां, तर रेसिपीज रेडी केलेल्या आहेत उमानी. आता बघूया साहित्य सर्व दाखवेल आता ती.
का विसरलं? डायलॉग मारायला बस बस तू, बाकी काही करू नको. हा
आता बोलली उभा राहा आणि आता बोलते बस.
ये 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 आता. असं साहित्यामध्ये इथे कोंबडी आहे.
तिथे नको दाखवू, कोंबडी मी आणलेली आहे. तू हा साहित्य
हा कोंबडी आहे, आणि माझा हे होतं की कोंबडीला दोन पाय का आहे हो?
मग किती चार पाय असतात कोंबडीला, दोन पाय का?
अरे म्हणजे जाऊ दे.
कहना क्या चाहते हो भाई?
ऐक
हा, कोंबडीला दोन पाय का आहेत? हा, का आहेत ग तुला दोन पाय? हा, विचारलं मी तिला.
ऐक ना.
हा, ऐक ना, बोल ना.
हा तर आपण आज परत करणार आहे रेसिपीज इन air fryer.
हा
आपल्याला खूप जणांनी सांगितलं अजून रेसिपीज दाखवा, आणि चिकनचे तर आपल्याला आलेलंच होता.
हो, तर रेसिपी दाखवण्याच्या आधी भरपूर जणांनी आपल्याला टिप्स पण दिल्यात.
तर हा
जो आपला मासा एकदम सुका सुका झालेला ना, तो नाही होण्यासाठी पण आपल्याला भरपूर कमेंट आल्यात, तर त्यांना पण सर्वांना मनापासून धन्यवाद.
का झालेला? हा येस
एका ताईनी तर कमेंट केली की जेव्हा तू मॅरिनेशन करशील ना तेव्हाच ऑइल वापर मॅरिनेशनमध्ये आणि ब्रश पण कर, मग मजा येईल. आणि आपला मित्र टिनू,
ओके. आणि आपला कुकिंग टाइम पण थोडा जास्त झालेला, खूप जास्त.
हा कुकिंग टाइम पण जास्त झाला, त्याच्यावरती पण कमेंट आली.
बरोबर.
आणि आपला टिनू मित्र बोलला की फिलिप्सचा का नाही घेतलास तू, फिलिप्समध्ये फ्लिप नाही करायला लागत.
हा हा ते दादाने हा
हा, तर आता जो काय आपल्याला जो टाइम सजेस्ट करेल ना त्याच्या अर्ध्या मिनिटालाच पॉज करून आपण फ्लिप करूया.
हा फ्लिप करू. Flip करायचं पण आपल्याला माहित होता, ते थोडा म्हणजे टेन थाउजंड हा नाही टेन थाउजंड प्लस मध्ये जात होता, आणि आपल्याला असं दाखवायचं होतं की बजेट फ्रेंडली आपण आपल्या सर्वजण कसं काय घेऊ शकतात, म्हणून आपण दाखवलं होता.
okay. हा, रिव्ह्यू रिव्ह्यूसाठी. हा हा हा, ते रिव्ह्यूसाठी आपण केलं होतं, पण आयडिया होती आम्हाला.
येस
पण आता तुमच्या जे काही कमेंट आल्यात त्या कम कमेंट्सवरनं शिकून आम्ही आता आज रेसिपी बनवणार आहोत.
हा.
ओके, तर thank you सर्वांना मनापासून. हां, आणि आणखी एक मित्रांनी कमेंट केली की एअर फ्रायर ओव्हन पण आलाय मार्केटमध्ये, पिझ्झा विझ्झा सर्व काय बनवू शकतोस.
अच्छा,
हां, तर आपण आपण एअर फ्रायमध्ये आता Chicken tandoori बनवून बघूया.
तेवढं लेझी नको आपण होऊ, नाहीतर काय होते आजकाल तर एअर फ्रायर आणि तो राईस कुकरमुळे जास्तच मी झोपायला लागली आणि तुम्हाला दिसते <laughs> जा
हां, जाड झाली. हा, उमाला जाड नसेल व्हायचं तर तरी पण एक कमेंट आली की ऑलिव्ह ऑइल यूज कर. हा बघ,
तुझा पोटात जाईल काय ऑलिव्ह ऑइल? हा, काही थोडा टेस्ट नसला तर उमा असं काय, उमा तसं काय करत असते तू.
अरे मी कढीपत्त्यासोबत फ्राय केलेली मासली खाऊ शकते, तर ऑलिव्ह ऑइल ऑइल का नाही खाऊ शकत?
ऑलिव्ह ऑइल <laughs> चल ये.
<laughs> चला तर आता आपण रेसिपीकडे तर आता आपण रेसिपीकडे जाऊया.
फक्त एक अख्खी लिंबू घेतलाय,
काय लिंबू मारलास काय?
एक अख्खी लिंबू मारलाय.
अक्की तो अर्धीच दिसते.
ही अर्धी आहे ना, तू जेव्हा बडबड करत होता तेव्हा अर्धाचा पण अर्धा झालेला.
हा, ओके ओके, अर्धी अर्धी अख्खी लिंबू मारून घेतलेली आहे आणि आता त्याच्यात मीठ टाकणार.
हम्म.
जले पे नमक कर ठेवण्याचा करण्याचा काम करत असते नेहमी. आता तंदुरी पे नमक टाकते बघा.
त्या दिवशी खोबऱ्या तू किसत होता, काय झालं माहितीये ना?
हां
आत्ता पण दुखते मला.
हां हां,
बोलते बोल सर्वांना काय झालं होता.
ते खोबरा,
आता तू जले पण नमक बोलला ना म्हणून मी बोलते.
हा ते खोबरा मी साफ केला आणि भांडी ही घासायला गेली. जो कटर होता भांडीचा खोबऱ्याचा, त्याला पण तिने घासला आणि बोट कापून घेतला बघा.
भांडीच्या सोबत बोट असं लिटरली किसला तो याच्यासारखं, आणि म्हणून थोडं दुखते. चल काय गरज नाही, हा काय हरकत नाही <laughs> काय गरज नाही.
हम्म, हम्म. हा
आता हे लिंबू आणि मीठ मारून झालेलं आहे.
हा
ओके, आणि आपल्याला आता साहित्य सर्व थोडं थोडं करून टाकायचं आहे. त्याच्या आधी आपण थोडा हात धुवूया.
हा, दही टाकायचं आहे ना आधी.
सगळं टाकू आपण, दही पण टाकू, मसाला पण टाकू आणि आपल्याला मॅरिनेट करायचं आहे.
हा,
ओके,
आपल्याला नाही, चिकनला.
काल पण हेच डायलॉग मारलेला, ऐक आता. तुम्हाला माहिती आहे तंदूर बोलला का तंदूर मसालाच डायरेक्ट भेटतात, पण आपण ते शॉर्टकट नाही करणार आहे. तुम्हाला पाहिजे डायरेक्ट तंदूर मसाला टाकू शकते, पण आपल्याकडे खूप सारे मसाले आहेत त्याचा वापर करूया. आणि आपल्याला आपल्या आगरी कोली मसाला पण आपण वापरणार आहे, because हा ऑल इन वन मसाला आहे ते.
हा, हे पण आपल्या मंडळीला सांगायचं आहे ना. हा हा, अरे वा.
तर चला आधी टाकूया हळद, त्याच्यानंतर एक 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 टाकायचं आपल्याला काश्मीरी मिरची तिखट, आणि हा फूड कलर पण टाकू शकतात. हा, मी आज प्रणीतला तेच बोलत होतो, आपण फूड कलर नाही वापरणार. नेक्स्ट आहे आपल्या काली मिरी. ओके, आणि चिकनला आपल्याला Chicken मसाला पाहिजे ना, तर चिकनला वाईट वाटेल ना की मसाला का नाही टाकला त्याचा स्वतःचा, तर Chicken मसाला,
Black pepper. चिकनला वाईट वाटेल, Chicken गेली आता वर, तिला काय वाईट वाटेल.
Chicken मसाला, थोडीशी चाट मसाला.
हा हा हम्म.
ओके, थोडासा मी घेणार आहे इलायची पावडर.
हां,
बघा त्याचे पण टेस्ट येईल.
इलायची.
येस, इलायची पावडर, Coriander powder, धना पावडर.
हम्म. okay ओके.
ओके, हे सर्वच असतात आपल्या डायरेक्ट मसाल्यामध्ये पण.
हम्म.
आणि आपल्याला जेवढं पाहिजे ते काय याचं नाव अद्रक लसूण पेस्ट टाकायचं आणि करूया आपण याला थोडासा मॅरिनेशन.
अद्रक लसूण पेस्ट. हम्म. हम्म. हां,
आपला पण मसाला आहे, आधी आपण या मसाल्याला मॅरिनेट करूया. आपला आगरी कोली मसाला. ओके, तो पण टाकूया आणि सोबत आपण दही पण टाकूया.
तो पण टाकूया. दही. तर बघताय तुम्ही मॅरिनेशन. फ्रायर येऊ दे काय पण येऊ दे, पण उमा लागेलच आपल्याला रेसिपी दाखवायला, कारण मॅरिनेशन कसं करायचं ते तिलाच माहिती आहे.
मग माहिती आहे बरोबर.
हां, तर ॲप्रिशिएट उमा. हे बघा, आणि मनापासून जेव्हा मंडळी आपण जेवण बनवतो ना, तर त्याची चव काहीतरी अलगच असते.
हम्म,
हे बघा, उमा किती खुश आहे रेसिपी दाखवताना.
भांडण करायला येऊ नको हं परत.
तर आठ वाजून पाच मिनिटाला आपण चिकन फ्रीजमध्ये ठेवला होता मॅरिनेट करून. आत्ता पावणे नऊ झालेत. उमा मॅडम झाला असेल ना?
येस.
हां, जर तुम्ही तंदुरी बनवताय घरच्या घरी तर अर्धा तास तरी तुम्ही हा चिकन मॅरिनेट करून ठेवा, मस्त एकदम पकडून जाईल ना मग तो. चल उघड मग आपला डीप फ्रीजर टेक्नॉलॉजी. हां, तर बघूया आता कसं झालंय आपला चिकन दही वगैरे लावून. पकडलंय ना बऱ्यापैकी, धूर निघतंय याच्यातनं.
हम्म, तो थंडाचा दूर आहे.
हम्म. तर उमा पण कॉमेंट वाचायला लागली. बटर पेपरची पण आलेली ना कमेंट आपल्याला, बटर पेपर वापरा मग तुमचा जो चिकन किंवा मासली आहे ती चिकटणार नाही.
हम्म हम्म
पण मासली पण चिकटली नव्हती ना उमा?
चिकटली काय नव्हती, फक्त थोडंफार लागते. पण आपल्याला कमेंट आले तर आपण आता ट्रायल पिरियड मध्ये आहे ना, तर आपण ट्रायल करूया.
हां, ओके. तर बटर पेपर पण आपण वापरूया आणि त्याला घी, मग बटर पेपरला घी लावणार.
हा, बटर पेपरला बटर असते ना, मग आपण घी लावूया.
हां हां हां, Okay okay. तर आमच्याकडे बटर नाही म्हणून आम्ही घी लावतोय. तर घी लावलाय आणि <laughs> आणि दोन पायाची कोंबडी आहे आपल्याकडे, तिला आता आपण याच्यात ठेवूया.
दोन पायवाला कुठे आहे? हा या.
हां, हे बघा, काल मासलीची रेसिपी दाखवली, आज तुमच्याच कॉमेंटवरती चिकनची पण रेसिपी दाखवते. पण तुम्हाला इच्छा असेल असा एअर फ्रायरचा हेल्दी हेल्दी जेवण खाण्याची, तर तुम्ही पण मागवू शकता. आपण शॉप नावचा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर जाऊन पण तुम्ही मागवू शकता, किंवा नियर बाय तुमच्या इकडे कोणता पण असेल इलेक्ट्रॉनिकचा दुकान, तिथे पण जाऊन घेऊ शकता. हे बघा, आपण कमी ऑइलवाला जेवण तुम्हाला बनवून देणार आहे. तर कालसारखा सुका सुका नाही झाला पाहिजे याची पण काळजी घेऊया.
हम्म.
आणि आता आपण चिकनला वंडर शेफचा जो आपला एअर फ्रायर आहे त्याच्यामध्ये टाकूया.
चांगल्या प्रमाणे परत लावूया ना.
Are you ready? हां, अच्छा, तर वर वर पण लावतेस ना, वरनं पण टाकतेस ना?
येस,
हां, तर आवडते ना मंडळी रेसिपी, तर उमासाठी नक्की लाईक करा.
thank you.
Thank you Uma.
आपण बघूया नेक्स्ट,
मी मी बोललो की मी करणार, तरी पण उमा बोलली नाही मीच करणार.
कारण आम्हाला खायचं आहे ना म्हणून.
हां.
बघा
ओ
ठीक आहे, द वीस मिनिट के
तर आता आम्ही वन एटी डिग्रीवर सेट केलाय वीस मिनिटासाठी ना.
हां, म्हणजे दहा मिनिटं नंतर आपण फ्लिप करूया.
आणि हो, आता हे आपण बरोबर सिलेक्ट केलंय ना, हे चिकनच आहे ना?
तो चिकनच असते.
<laughs> काय माहिती कोणता सिम्बॉल आहे, पण सिलेक्ट केलाय आपण.
कोण आहे तो?
वाव, काय खुशबू येते मम्मा.
मम्मानी काय बनवलंय?
काय बनवलंय?
Chicken tandoori.
दोन पायाचा तंदुरी.
वाव वाव.
हा, आणि मम्मा काय बोलली माहिती काय, या चिकनला कधी दोन पाय असतात काय?
किती पाय असते
<laughs>
<laughs>
ना या?
दोनच असं थोडी उडते तो.
हम्म, हे बघ, वीस मिनिटाच्या टायमावरती लावलाय वन एटी डिग्री सेट करून. आता किती टाइम झालाय?
हो, एअर फ्रायर मध्ये.
बारा. आता दहा, हम्म, आता दहा मिनिटाला आपल्याला फ्लिप करायचं आहे. आणि तुम्ही सांगितलं होतं ना रेट करायला तुझ्या आर्टला, तर भरपूर जणांनी तुला टेन आउट ऑफ टेन, कोणी एट आउट ऑफ टेन, खूप चांगले चांगले मार्क दिलेत.
हा,
तर त्या मंडळीला काय बोलणार?
thank you, thank you so much.
आणि तुला बेस्ट विशेष पण दिलेत की तुझ्या एलिमेंटरी एक्झाममध्ये तू चांगला ए ग्रेडमध्ये पास होणार.
Exam. Thank you, thank you so much.
हां, तर बघू शकताय तुम्ही दहा मिनटं झालेत आणि आपण एअर फ्रायरला पॉज केला आहे. आणि उघडल्या उघडल्या ते बंदच होऊन जाते.
हम्म,
आता आपण यांना फ्लिप करूया. दहा मिनटं इकडे आणि दहा मिनटं तिकडे. गरम नाही, हाताने करते उमा मॅडम.
गरम एवढं नाहीये.
तर या टायमाला असा प्रयत्न आहे काय ज्युसी राहायला पाहिजे, एकदम सुका सुका नाही झाला पाहिजे, म्हणून वीस मिनटाच्या टायमरवरती लावलाय बघा.
हम्म
तर आता फ्लिप करून झालाय आणि आता थोडाफार आपण तूप पण टाकूया, बटर पण लावूया, ज्याच्यानी एकदम मजा येईल जेवायला.
हम्म
हे बघा, आणि त्याला ब्रश पण करून घेऊया. ओके, तर आता आपण याला परत दहा मिनिटासाठी एअर फ्रायरमध्ये टाकूया आणि जेवणावरती भेटूया.
हम्म.
हम्म. तर नेक्स्ट दहा मिनिटामध्ये रेडी झालेली आहे Chicken tandoori.
हॉटेल सारखा ये माझा
आणि छान सजवलेली आहे डिश. कोथिंबीर का नाही मारलीस?
कोथिंबीर नको.
नको ना? हां, तर बघूया या टायमाला कशी झाली. जर चांगली झाली असेल तर ही सर्व आपल्या मंडळीची कृपा असणार आहे.
सौ
ज्युसी ज्युसी Chicken tandoori बनवायची. दोन पायाची कोंबडी खाऊन बघूया आपण. आणि एअर फ्रायरमध्ये आपण वन एटी डिग्रीला अनाया त्याला फ्राय केला. हे बिलकुल गरम नाही एवढा, म्हणजे हे बघा आरामात हातामध्ये घेऊ शकतो.
हम्म. काय बोलते? हा, कसं वाटतंय अनाया?
हां हां आणि आता Chicken टेस्ट करून बघूया.
मस्त आहे.
हम्म, सुपर्ब.
हम्म सुपर.
हां, जसं म्हटलं होतं ना, <clears throat> वीस मिनिटंच आपण फ्राय केली, एकदम ज्युसी ज्युसी झाली आहे.
हा हो, ते अनाया काढताना पण एकदम सॉफ्ट आहे ना अनाया?
हम्म.
हां, बटरी सॉफ्ट आहे एकदम ना.
तर ते बटर पेपर लावायचं ते पण सांगितलं, याच्यासाठी पण thank you so much. म्हणजे चिटकत नाही, आपण डायरेक्ट टाकू शकते ते धुवायचं.
हां हां, तर बटर पेपरची पण कमेंट होती, ती पण उपयोगी पडली. काय बिलकुल चिपकलं नाही आणि आपल्याला ट्रे धुवायची पण गरज नाही ना उमा?
हो, ये बघा, ये बघा, वाव,
हां, पण तंदुरी तुम्ही बनवताय एअर फ्रायरमध्ये सुपर्ब होतंय. तुमच्या सर्व मंडळीला आवडेलच आवडेल ना अनया?
कसं बघा नाही प्रणित, हे बघ,
मस्त,
कसं वाटलं अनया तुला?
एकदम मस्त वाटतं.
हां.
सॉफ्ट पण आहे, म्हणजे असा असं करायला नाही वाटत.
हम्म.
म्हणजे च्युईंग गम सारखं करायला चुई नाही.
नाही नाही, बिलकुल काय नाही, एकदम प्रोफेशनल झाली, मस्त झाली एकदम. आवडली, खरंच आवडली.
तर प्रणित, तू काही करू शकतात आता एअर फ्रायर मध्ये, फक्त मॅरिनेशन वर तुझं केलंय.
हां हां, तर पहिले तंदुरी बनवणे म्हणजे किती मोठा टास्क असायचा. हां, भट्टी पाहिजे, हे पाहिजे.
हा, भट्टी बिट्टी.
पण आता तुम्ही एअर फ्रायर घेऊन येताय तर बघा तंदुरी पण तुम्ही स्वादिष्ट घरच्या घरी बनवू शकता.
हा प्रणित, मी काय विचार करते, आपण स्मोक पण देऊ शकते. हा, एखादा आपण ना आपण एखाद्या असं स्मोक ठेवूया मध्ये आणि काहीतरी असं रेसिपी करूया, ग्रीन करूया, ग्रीन
हां, स्मोक दिली तर आणखी भारी लागेल उमा. हां, ओके. पण खूप खूप सुंदर. आणि मंडळी नक्की ट्राय करा. तुमच्याकडे एअर फ्रायर नसेल तर वंडरशेफचा किंवा तुमचा आवडता कोणता घेऊन या. मस्त मस्त सर्व प्रकारच्या रेसिपी बनवू शकता. है ना, पैसा वसूल आहे ना उमा?
एकदम.
साडेतीन हजारामध्ये बघा तंदुरी बनवतोय आपण घरी. नाही तर तंदुरी बनवायला तीनशे चारशे रुपये लागतात.
आणि हॉटेलमध्ये तंदुरी खायला जास्त त्याच्यापेक्षा जास्त लागते.
हां हां, तर मंडळी या सर्वांनी आता तंदुरी खायला.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि ये रेसिपी नक्की तुम्ही घरी ट्राय करा.
हां, आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटलं असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर नक्की करा. अजून फ्रेंच फ्राईजची रेसिपी आणायची बाकी आहे. हां
अनायासाठी ना एक असं फास्ट फूडचा ठेवूया आपण जे अनाया बनवणार.
हां, आणि आपल्याकडे इलेक्ट्रिक राईस कुकर पण आहे. हां, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याच्यामध्ये आपण मोमोज घेऊन येऊया आणि मोमोज स्टीम करूया आणि एअर फ्रायरमध्ये आपण त्यांना फ्राय करूया.
येस, स्टीम करूया.
दोन्ही प्रकारचे मोमोज आणि फ्रेंच फ्राईज दाखवूया.
तर मंडळी, आजकालचे बिझी लाईफमध्ये जॉबमध्ये येऊन हे करा ते करा, आपल्याला स्वादिष्ट जेवण मिळत नाही, हॉटेलमध्ये खूप पैसे खर्च करण्याचं गरज नाही आहे. तर असं आपण प्रोडक्ट्स घेऊ शकतात आणि घरी सुंदर सुंदर जेवण बनवू शकतात. तर आज
शॉप नाववरती तुम्हाला आहे, घर बसल्या मागवू शकता.
हां मागू शकतात. तर आवडला असेल आजचा व्हिडिओ, येस, तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
हां, आणि दोन वर्षाची वॉरंटी सोबत.
Thank you so much.
आता Touch-up नव्हता केलास, एकदम डल. बाय. आरशात बघून आलेली वाटतं.
आता खाण्यामध्ये.
दोन पायाची मुर्गी.